ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विक्रीकर निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल कुमारी उत्कर्षाचा विविध मान्यवरांकडून सत्कार. हेरवाडसारख्या ग्रामीण भागातील एका होतकरू मुलीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेत विक्रीकर निरीक्षक STI पदी निवड झाल्याबद्दल विविध मान्यवरांच्याकडून सत्कार करून भावी परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
दत्त उद्योग समूहाचे अध्यक्ष उद्यान पंडित गणपतराव पाटील, दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील यांच्या वतीनं दत्त साखर कारखाना येथे सत्कार करण्यात आला. कुमारी उत्कर्षाच्या जडणघडणीचा पाया ज्या मातृशाळेत रचला त्या कन्या विद्या मंदिर हेरवाड या शाळेत सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर शिरोळ तालुक्यातील सर्व शिक्षक संघटना, पदाधिकारी, शिक्षक मित्र परिवार यांच्याकडूनही सत्कार झाला. सत्कार प्रसंगी बोलताना कुमारी उत्कर्षा म्हणाली की, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आज मला हे यश मिळाले. अशी साथ मला मिळावी याहीपेक्षा उत्तुंग यश मिळवण्याचे माझे स्वप्न आहे, असे सत्काराप्रसंगी कुमारी उत्कर्षा सुतार हिने सांगितले.